अनधिकृत हॉटेल व बारवर भिवंडी मनपाकडून धडक कारवाई. भिवंडी शहरात अनधिकृत पब, हुक्का पार्लर व बार व अंमली पदार्थ विक्री करणारे अवैध बांधकाम निष्कासित करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या निर्देशानुसार भिवंडी महानगरपालिका कार्यक्षेत्रात असलेले अनेक अनधिकृत बार अँड रेस्टॉरंट आणि देशी बारवरती मार्केट आणि अग्निशमन विभागाकडून संयुक्त कारवाई करण्याचे आदेश पालिका आयुक्त अजय वैद्य यांनी सर्व संबंधित विभागाला दिले. मनपा कार्यक्षेत्रात व्यवसाय करणाऱ्या दुकानदारांनी व्यवसाय परवाना आणि अग्निशमन दाखला घेणं अनिवार्य असून देखील आजपर्यंत 35 बार अँड रेस्टॉरंट आणि देशी बार, 20 अनधिकृत हॉटेल बार चालू असल्याने प्रकाश राठोड, परवाना विभाग प्रमुख आणि नितीन चव्हाण, अग्निशमन अधिकारी, मनपा पथकाकडून कारवाई नोटीस देऊन करण्यात आली असून सदर कारवाई नंतर निरंतर चालू ठेवणार असून जर परवाने नाही घेतले तर बार अँड रेस्टॉरंट आणि देशी बार बंद करण्याची कारवाई करण्यात येणार आहे, असा इशारा पालिका आयुक्त अजय वैद्य यांनी दिलाय.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.